कोगनोळीत वादळी पावसाचा जोरदार तडाखा, घरांची, वृक्षांची, विद्युत खांबांची पडझड. मंगळवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह थैमान घालत आलेल्या वादळी पावसाने अनेक घरांचे नुकसान केलं. तसेच रस्त्यालगत असणारे मोठमोठ्या वृक्षांच्या फांद्या मोडून पडल्या. विद्युत खांबांच्या तारा तुटून रस्त्यावरती पडलेल्या होत्या. या जोरदार वादळी पावसाच्या तडाख्यामध्ये लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
गेले दोन दिवस तापमान खूप वाढलेलं होतं. सोमवारी सायंकाळी सुद्धा जेमतेम स्वरूपामध्ये वळिवाच्या पावसाने हजेरी लावली होती. मंगळवारी दिवसभर वातावरणात कमालीची उष्णता जाणवत होती. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास मेघगर्जनासह पावसाने दमदार हजेरी लावली. यामध्ये कोगनोळीपासून राष्ट्रीय महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नव्याने बांधण्यात आलेल्या घराची मोठी पडझड झाली होती. अनेक घरे जमीनदोस्त झाली आहेत. यामध्ये मनसूर शेंडुरे, साबीर शेंडुरे यांचा दुकानगाळा जमीनदोस्त झाला आहे. इक्बाल नाईकवाडी, मुबारक शेख, शाबान मुल्ला, प्रकाश माने यांच्या घराचे पत्र्याचे शेड उडून गेले आहेत, तर काही जणांची भिंत पूर्णपणे कोसळून पडली आहे. गुरव पुलानजीक असणाऱ्या मोठ्या वृक्षाच्या फांद्याही मोडून पडलेल्या आहेत. तसेच विद्युत खांब मोडल्यानंतर काही तास रस्त्यावरची तर काही तारा शेतामध्ये विखुरल्या होत्या. विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे नुकसान झालं नसलं तरी नव्याने बांधण्यात आलेल्या घरांचे मात्र खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण सुरू असलेल्या कामामध्ये कोगनोळीमधून जाण्या जाण्यासाठी उड्डाणपुलाची उभारणी केली जात आहे. या उभारणीच्या कामामध्ये अनेक शेतकऱ्यांना संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला मिळालेला नसल्यामुळे अनेकांनी आपले व्यवसाय थाटण्याच्या दृष्टीने रातोरात छोटे मोठे दुकानगाळे व घरे बांधलेले आहेत, जेणेकरून आपल्याला थोडाफार नुकसान भरपाईचा फायदा मिळेल या आशेने हे सर्व बिचाऱ्या नागरिकांनी प्रयत्न केले होते. परंतु या वादळी वाऱ्याच्या पावसाने ही घरे, दुकानगाळे उद्ध्वस्त झाल्यामुळे आशेच्या पोटी निराशा झाल्याची चर्चा उपस्थित नागरिकातून सुरू होती. वादळी वाऱ्याच्या पावसाने उडून गेलेले पत्रे हे उसाच्या शेतामध्ये जाऊन तुटून पडलेल्या अवस्थेत होते. तर कौशिक मुलांनी रस्त्याच्या लगत लस्सी व मठ्ठा विकण्यासाठी उभारलेल्या छोटीशी टपरी सुमारे शंभर मीटर अंतरावर जाऊन शेतामध्ये पडली होती. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.